आफ्टरनून, दुपारचे वाजतात 1:15 आणि इकडे काय काय पसारा केला आहे पोरांनी. मला सोफ्याचे कवर घ्यायचे आहेत, मी ऑर्डर केले होते ऑनलाईन, पण ते मला आवडले नाहीत. फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केले होते, असे थोडेसे ग्रीन ग्रीन होते. मग ते मी ह्याच्यावरती टाकून घालून बघितले सोफ्यावर, तर ते मला नाही आवडले. हे मला आवडले होते. हे मी कोल्हापुरातनं घेतले होते, डीमार्टमधनं. हां, बहुतेक डीमार्टमधनंच घेतले होते. नाही, सारडा म्हणून महाद्वार रोडला एक दुकान आहे बेडशीट पडद्यांचं, तिथून घेतलं होतं. ते हे खूप छान होतं, पण आता हे खराब व्हायला लागलं आहे आणि त्यासाठीच मला सोफ्याचे नवीन कवर घ्यायचे आहेत. प्रिशू चल ना, डायपर चेंज करूया. हिच्या पाठीमागे एवढं म्हणजे लागायला लागते ना डायपर चेंज करण्यासाठी, डायपरच चेंज करून घेत नाही, बिलकुल पण चेंज करून घेत नाही. खूप तिला म्हणजे हट्ट करायला लागतो की चल बाई चल बाई. ते इकडे सगळे खेळणे ठेवले त्यांनी. हे अमूलच्या दुधाचं बॉक्स आणून ठेवलं सुधीरने इथे. आणि पार्सल आलं आहे काल, ते अजून मी ओपन नाही केलेले. ह्याच्यामध्ये डायपर असणार आहेत, पॅम्पर प्रिशूचे. प्रिशू चल ना. आणि आंघोळ वगैरे काही नाही झालेली आमच्या दोघींची पण. 1:15 वाजायला आलाय तरी. आरशू यायची वेळ झाली, आता तो 2:30 वाजता येईल. सुधीर आल्यानंतरच मी आंघोळीलाच जाईन असं मला वाटतंय. जर टाकीत पाणी असेल तर पूर्ण. टाकीत केवढं पाणी आहे ते काही माहीत नाही मला. आणि वेफर्स खाऊन हिने प्लेट इकडे अशीच ठेवलेली आहे. खूप थंड वाटतं इकडे, हॉलमध्ये आलं की जास्त थंड वाटतंय. आणि पडदे खूप असे मळलेले आहेत, धुतले पाहिजेत. आणि हा जो लॅम्प आहे याचा काही यूजच नाही झालेला, तसाच आहे. तो ACचा रिमोट आहे, ठेव. कोणी नाही पाडलं, ठेव. तर ही आहे बाहेरची बाजू आमच्या क्वार्टरची. खूप थंडावा राहतो या साईडला, कारण इकडे ना मी पाडलं. किती ओरडतेस. पाठीमागे खूप थंड थंड हवा असते, कारण पाठीमागे ना खूप सगळे झाड आहेत जास्त मागच्या बाजूला, त्यामुळं. आणि या दोघांच्या सायकल पण बाहेर आहेत. किती दिवस झालं पोरांनी सायकल नाही चालवलेली. मला ना आज मला खूप आळशी आळशी वाटायला लागले, आळस वाटायला लागलं आहे. काही करूच वाटत नाही, काहीच काम पण करू वाटत नाही. आणि डोकं माझं असं बधीर झालं, म्हणजे झोप व्यवस्थित होत नाही त्यामुळं असेल कदाचित. चांगलं ऊन पडलं आहे. मला कपडे वाळत घालायचे आहेत. माझी हाऊस हेल्पर काल तिने कपडे धुतले आणि ते कपडे तसेच बादलीत पडलेत. आता ते मी पिळायला टाकेन एकदा वॉशिंग मशीनमध्ये आणि मगच वाळत घालेन. नको जाऊ ग, ऊन आहे बाहेर.
बाहेर ऊन आहे, आत ये चटकनी. आणि मस्त असं कडकडीत ऊन पडलं, चांगलं वाटतंय उन्हात बसायला. तर ही मला बसूच देत नाही उन्हामध्ये. आज मी हेल्परला म्हटलं माझ्या, फक्त दोनच रूम बाई साफ कर. हे बाई इकडे हिने कागद टाकलाय खाऊन, तिकडे 2-3 वेफर्स टाकलेत. तर तिने आज फक्त बेडरूम आणि हॉल साफ केला. तिकडची बेडरूममध्ये खूप पसारा होता, तो काढायचा होता. त्यामुळे म्हटलं ठीक आहे राहू दे, फक्त या दोन रूम साफ कर आणि जा, कारण मला वॉशरूमला जायचं होतं आणि ही खूप रडत होती. काय काय पायाला मुंगी चावली, थांब बघते. आणि ह्या बेडसाठी मला चांगल्या 2-3 बेडशीट घ्यायच्यात. ही बेडशीट खराब नाही झाली, पण पांढरी असल्यामुळं घाण लगेच होते. आणि हे इकडे काय करून ठेवलं हिनं, रेघोट्या ओढून ठेवलेत. काय? ठीक आहे. असं काय? दादू कुठे आहे प्रिशूचा? प्रिशूचा दादू कुठे आहे? दादू पहिला अरे हातपाय तरी धुवून रे, रोज रोज सांगायचं.
हालत खराब होत्या, तिला घेऊन येईपर्यंत. ते बॅगेचं वज्ज, हिचं वज्ज.
व्यायाम व्यायाम झाला तेवढा तुमचा.
काय व्यायाम?
थांब तिथे, सॉक्स काढ.
सासवडी घाण झाली की काय बोलू नकोस.
मग कशाला घरात फिरायला सगळ्या? कसा गेला दिवस आजचा?
एकदम म्हणजे एकदम चांगला.
काय स्पेशल झालं आजच्या दिवसामध्ये?
प्लेज बोलायचे.
बोललीस? कोणती, हिंदी की इंग्लिश?
इंग्लिश.
<clears throat> जमली बोलायला?
होय. तरी प्रॅक्टिस करायचे, ते पण बिना बोल, ते पण बिना बघता.
इकडे कशाला फेकायला लागलाय सॉक्स? तिकडच्या रूम मध्ये ठेव जा.
बघ थोडी घाण.
हे कोणी सांडलं सांग? चिप्स सांडलं पण रडतेस पण तू. कशाला सांडलं? घाम आला रडून रडून. शाना बाळ, उठ, झोप मग, झोप थोडा वेळ झोप, मम्मा पण झोपू दे. I love you Prishu.
ए काय करते, नाकाला लागेल तुझ्या. मन्या पिशू काय करतेस? दादू झोपला बघ. 7:30 वाजले, खेळून आला 6 वाजता. त्याच्यानंतर ड्रॉइंग केली दादूनं आणि न जेवता झोपलाय.
आणि मी रंग
तू पण ड्रॉइंग केली, तू पण ड्रॉइंग केली, दादूने पण ड्रॉइंग केली. सुधीर नाही आले अजून, वाट बघत बसले. मी सांगितलं होतं 7:30 वाजता या. आणि मला आता बनवायचं आहे पनीर, चपाती, जेवण बनवायचं आहे. मी जेवण बनवलेलं छान आहे ना? घालते ना. ही हेअर क्लिप मला खूप आवडली आहे, बटरफ्लायची आहे. घालते ना. आरशू कॅडबरी, आरशू उठत नाहीये.
खेळून आलाय.
खेळून आला आणि झोपला. हाय, काय खाणार? काय? बासुंदी, पुरी, पनीर. पोरगं झोपलं बिचारा, उठाना झालं. तर जेवण माझं बनवून तयार आहे. शेवटची चपाती बनवते मी. आणि इथे पनीर बनवलेलं आहे.
थांब थांब. हम्म.
पनीर दाखवा पुढे.
नाही नाही.
तर इकडे पनीर पण बना लागलाय, शिजा लागलाय पनीर. तर 5 मिनिटात रेडी होईल पनीर. बासुंदी बनवली, ह्या भांड्यात बासुंदी आहे. तर आजचा मेनू काहीसा असा आहे. तर एक 10 मिनिटात आम्ही जेवायला बसणार आहे. आणि स्वप्नांश झोपलाय, त्याला उठवायला पाहिजे जेवायला. आणि नेमकं मी आज पुऱ्या करणार होते आणि नेमकं आजच तेल संपलं. माझ्या लक्षातच नाही की तेल संपलंय, आणायला सांगायचंय. पुऱ्या करताना मी बघायला तर तेल कुठे आहे, तेलच नाही. म्हटलं राहू दे, चपातीच बनवूया, उद्या पुऱ्या बनवूया, उद्या किंवा परवा दिवशी. आणि आरशूला बरेच दिवस झालं पनीर खायचं होतं. तो 2 दिवसापासून लागलेला की मम्मा पनीर बनव, पनीर बनव.
हम्म.
पण त्याला चिकन पाहिजे होतं त्या दिवशी रविवारी, त्यामुळे आम्ही चिकन आणलेलं. मग ते चिकन आणल्यामुळे मग पनीर नाही बनवलं. आणि आज आहे सुधीरचा उपवास, अंगारकी संकष्टी. सो फायनली आज उपवास सोडण्यासाठी पनीर बनवलंय.
Thank you.
Welcome. चला उठवा त्याला पण आता.
माझ्यासाठी तू पनीर आणि बासुंदी बनवलीस त्याबद्दल thank you.
Welcome.
तुला तुझा मूड नव्हता बनवायचा तरी पण तू बनवलीस ना.
मूडचा प्रश्न नाही आहे तो, तुम्ही लवकर येत नाही आहे. मला वेळाने जेवण बनवायला मला नको वाटते. मला 6 ते 7च्या दरम्यान मी सगळं पंचपक्वान बनवू शकते, पण मला नंतर ना 8 नंतर 7, 7:30 नंतर जेवण बनवायला बोर वाटायला लागते. तरी पण मी कसं कसं बसं करत मी जेवण फायनली बनवलंय. चला जेवण झालेलं आहे आणि ओट्यावरती सगळा कचरा आणि पसारा पडलाय. कचरा नाही, पसारा पडलाय, जो की मला साफ करायचा आहे, पण आता नाही करणार. पहिल्यांदा पेटपूजा करायची आणि मग नंतर ना सफाई करायची. आणि उद्या टिफिनला पण मी त्याला पनीरच देणार आहे.
हम्म.
सो एक चपातीचं पीठ राहिलेलं आहे शिल्लक, तो उद्या सकाळी त्याच्यासाठी चपाती बनवेन आणि टिफिनमधून त्याला देईन चपाती. हे ठेवा आता पिठाचा गोळा फ्रीजमध्ये, ह्याच्यावरती प्लेट झाका. झोप ना आली प्रिशू?
चौपटी.
12:15 वाजलेत.
आ.
12:15 वाजले. दादूला स्कूल जायचे उद्या. हर्षू झोपायचं नाही आहे,
दिवसभर झोपू नको, दिवसभर झोप येणार नाही.
चल झोप आता. गुड नाईट बोल. Good night.
Good night.
Good night. तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. Bye bye.
Good night.
Bye bye.
Good night.
Good night.
हे कोणी उघडं ठेवली?